विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अवघे दोनच दिवस शिल्लक असताना पैठण मतदारसंघातून शिवसेनेचे अर्थात शिंदे सेनेचे अधिकृत उमेदवार असलेले विलास भुमरे हे चक्कर येऊन पडल्याची माहिती समोर येते. सध्याला विलास भुमरे यांना रुग्णालयात ॲडमिट केलेलं असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया देखील झाली आहे असं बोललं जातंय. त्यामुळे विलास भुमरे कुठेतरी निवडणुकीत पिछाडीवर पडतील अशी एक शक्यता सगळीकडे वर्तवण्यात येते. मात्र पैठणमधली समीकरणं पाहिली तर विलास भुमरे प्रचारात सक्रिय असो किंवा नसो, पण निवडून तर तेच येतील असं चित्र सध्या तरी दिसतंय. पण नेमकं हे चित्र कसं आहे, याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, त्या पाठीमागची नेमकी समीकरणं काय आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात, त्यावर विचार करूयात. त्यापूर्वी अजूनही तुम्ही जर आपल्या महाराष्ट्रभूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. विलास भुमरे हे अस्वस्थ वाटत असल्यामुळे पहाटेच्या सुमारास घराच्या बाल्कनीत उभे होते. मात्र इतक्यात त्यांना चक्कर आली आणि ते बाल्कनीतून खाली कोसळले. ही बाब लक्षात येताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी विलास भुमरेंना छत्रपती संभाजीनगरच्या एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. विशेष म्हणजे हे तेच रुग्णालय आहे जिथं उपोषणानंतर मनोज जरांगे पाटील यांना उपचार घेण्यासाठी दाखल केलं जात असतं. अर्थात तो भाग याच्याशी काही निगडीत नसला तरीही त्याच्या पाठीमागची वेगवेगळी गणितं चर्चा सुरू आहेत. पण असो तरीही मूळ मुद्द्यावर येऊ तर त्यानंतर डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली आणि विलास भुमरे यांना चार ठिकाणी फ्रॅक्चर असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तसंच त्यांच्यावर शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार असल्याची चर्चाही पाहायला मिळत होती. त्यामुळे विलास भुमरेंना प्रचारात फिरता येणार नाही. मात्र विलास भुमरे यांना प्रचार करण्याची खरंच गरज आहे का, हाही एक मोठा प्रश्न पडतो. तर याचं उत्तर जर आपण सर्वसामान्य जनतेकडून ऐकलं तर त्याचा अर्थातच नाही असं येतं. कारण स्थानिक मतदारांच्या मते विलास भुमरे हे निवडणुकीत इतके पुढे निघून गेलेत की त्यांचा पराभव करणं हे पैठणमध्ये अशक्यच वाटतंय. तर याचं उत्तर शोधायला गेलं तर तीन मुद्द्यांमध्ये आपण याचं उत्तर शोधू शकतो किंवा त्याचे काही तार्किक मुद्दे पाहू शकतो. यातला पहिला मुद्दा म्हणजे भुमरे घराण्याचं पैठण मतदारसंघावर असलेलं वर्चस्व. आता एकोणावीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा संदीपान भुमरेंनी Paithan Vidhansabha मतदारसंघातून निवडून येत भगवा फडकवला होता. तेव्हापासून ते आतापर्यंत भुमरे घराण्याचं पैठणवर एक हाती वर्चस्व राहिलंय असं दिसून येतंय. त्याला दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत अपवाद होता. मात्र तेव्हाची परिस्थिती पाहिली तर शिवसेनेच्या वाटेची मतं ही मनसेला पडल्यामुळं त्या ठिकाणी संदीपान भुमरेंचा पराभव झाला होता. मात्र त्यानंतरच्या काळात संदीपान भुमरेंनी आपलं वर्चस्व पैठणमध्ये कायम ठेवलंय. आता वर्तमानात जर आपण पाहिलं तर जवळजवळ पैठणमध्ये जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातल्या जवळपास ऐंशी टक्के ग्रामपंचायती भुमरेंच्या ताब्यात आहेत असं दिसतंय. त्याशिवाय मतदारसंघातल्या सर्वच कृषी उत्पन्न बाजार समित्या असतील, सहकारी बँका असतील, इथे देखील भुमरेंच्या नावाचा डंका वाजतोय. त्याशिवाय मतदारसंघात महत्त्वाचा असणारा शरद सहकारी साखर कारखाना हा देखील भुमरेकडेच असून विलास भुमरे हे स्वतः या कारखान्याचे चेअरमॅन आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विकास कामं. sandipan bhumre हे गेल्या वीस वर्षांपासून पैठण तालुक्याचे आमदार आहेत. दरम्यानच्या काळात भुमरेंनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामं केल्याचं स्थानिक पातळीवरील लोक सांगतायत. त्यांनी प्रत्येक गावात चार ते पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून त्या माध्यमातून रस्ते असेल, स्मशानभूमीचे काही कामं असतील, दुरुस्तीचे कामं असतील, म ब्लॉकचे रोडवर जे काही ब्लॉक्स बसवतात त्याचंही काम असतील, या व्यतिरिक्त असे बरेच विकास कामं त्या निधीच्या माध्यमातून त्यांनी केलंय असं बोललं जातं. आता यामध्ये स्वतः विलास भुमरेंनी देखील जिल्हा परिषद सदस्य आणि बांधकाम सभापती असताना सक्रिय सहभाग नोंदवला. त्यामुळे निवडणुकीत एक प्लस पॉईंट त्यांच्याकडे निश्चित प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे ही जी शक्यता आहे किंवा हा जो पॉईंट्स आहे, हा जो मुद्दा आहे, हा त्यांच्या बाजूने जाणारा दिसतो. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनसंपर्क. sandipan bhumre असो की vilas bhumre, या दोन्ही पिता-पुत्रांचा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आहे. स्थानिक लोकांची चर्चा केली तर ते सांगतात की भुमरे पिता-पुत्र हे प्रत्येकाच्या सुखदुःखात हजर असतात. इतकंच नाही तर प्रत्येकाच्या वैयक्तिक कार्यक्रमात देखील भुमरे पिता-पुत्र हे स्वतः जातीने लक्ष घालतात. शिवाय तीस वर्षात भुमरेंनी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम केलंय असंही दिसून येत आहे. कदाचित म्हणूनच दंगलीचं हॉटस्पॉट होणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा भाग असूनही आतापर्यंत पैठणमध्ये कधीही जातीय दंगल झाल्याची वार्ता समोर आलेली दिसून येत नाही. त्यामुळे सर्व जाती धर्मांतून विलास भुमरेंना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे असंही बोललं जात आहे. आता या तीन मुद्द्याचा आधार जर घेतला तर विलास भुमरे हे पैठण विधानसभा मतदारसंघाचे मैदान सहजपणे मारतील असं आकलन करण्यात येत आहे. आता खरोखरच ही जी काही तार्किक मुद्दे आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. शिवाय तुम्ही जर विलास भुमरे यांचे समर्थक असाल तर त्यांचं मताधिक्य किती असेल हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.